नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांचे दहावी उत्तीर्ण झाल्याबद्दल विद्यालयाचे प्राचार्य माननीय भोकरे सर व व्यवसाय अभ्यासक्रम विभागाचे विभाग प्रमुख मोरे सर व विभागातील इतर शिक्षकांद्वारे हार्दिक अभिनंदन. आज मी आपणास या व्हिडिओद्वारे इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाची थोडक्यात माहिती देणार आहे. सर्वप्रथम आपण अभ्यासक्रमाची व महाविद्यालयाची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. या विभागात शिकवणारे दोन्ही शिक्षक तज्ज्ञ असून त्यांना तीस वर्षाहून जास्त अनुभव आहे. या विभागात विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिकवता यावे यासाठी सुसज्ज वर्कशॉप व वर्गखोल्या आहेत. शिक्षण घेतानाच विद्यालयातील विद्युत दुरुस्ती व वायरिंगची कामे तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली केली जात असल्याने प्रत्यक्ष कामाचा अनुभव येतो. तसेच ऑन जॉब ट्रेनिंग या शासकीय योजनेद्वारे इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षा झाल्यानंतर जवळ असणाऱ्या वर्कशॉपमध्ये प्रत्यक्ष काम करावे लागत असल्यामुळे प्रत्यक्ष कामाचा अनुभव येतो. या कोर्सचा अजून एक फायदा म्हणजे जर बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याने एक वर्ष मान्यता प्राप्त विद्युत ठेकेदाराकडे काम केले तर त्या विद्यार्थ्याला वायरमन लायसन्स विना परीक्षा मिळते. या विभागामध्ये औद्योगिक भेटींना प्राधान्य दिले जाते. यामुळे प्रत्यक्ष उपकरण निर्मिती प्रक्रिया पाहता येते. तसेच एल सी डी प्रोजेक्टरच्या साहाय्याने उपकरण निर्मितीचे व्हिडिओ दाखवले जातात. त्यामुळे निर्मिती प्रक्रिया चांगल्या पद्धतीने समजते. तसेच परीक्षेत उत्तरे लिहिण्यासही फायदा होतो. इंग्रजी विषयात विद्यार्थी चांगल्या मार्काने उत्तीर्ण व्हावे यासाठी तज्ज्ञ शिक्षकांची गेस्ट लेक्चर्स आयोजित केली जातात. एखादा विद्यार्थी जर एखाद्या विषयात कच्चा असेल तर त्याला विभागातील शिक्षक दत्तक घेऊन त्याची त्या विषयाची तयारी करून घेतात. व्यवसाय अभ्यासक्रम विभागासाठी स्वतंत्र दुमजली इमारत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतंत्र वर्गखोल्या क्रीडांगण या अशा सोयी उपलब्ध होतात. भव्य क्रीडांगण असल्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःचा विकास करण्याची संधी प्राप्त होते. विद्यार्थ्यांच्या क्रियाशीलतेला वाव मिळावा तसेच त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढावा यासाठी विज्ञान प्रदर्शन, व्यक्तिमत्व विकास विकास शिबिर यांचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांनी इयत्ता बारावी एच एस सी परीक्षा बोर्ड उत्तीर्ण केल्यास त्याला एच एस सी बोर्ड व कौशल्य विकास, रोजगार व स्वयंरोजगार महाराष्ट्र शासन यांचेकडून प्रमाणपत्रे मिळतात. स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य कसे मिळवावे याबाबत बँक अधिकाऱ्यांमार्फत मार्गदर्शन केले जाते. फक्त तीस प्रवेश असल्याने प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देणे सोपे जाते. तसेच या विभागाचा मार्च वीसशे चोवीस H S C board electrical टेक्नॉलॉजीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. आता आपण अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर उपलब्ध असणाऱ्या पुढील शिक्षणाच्या संधी तसेच रोजगाराच्या संधी व स्वयंरोजगाराच्या संधी काय असतात ते पाहूया. अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्याला B A, B Com, B B A, B C A, B B C A या पदवी अभ्यासक्रमांना प्रवेश मिळतो. तसेच डिप्लोमा इंजिनिअरिंग या अभ्यासक्रमास थेट द्वितीय वर्षात प्रवेश मिळतो. विद्यार्थ्यांना रोजगार मिळावा यासाठी तालुका स्तरावर भरती मेळावे आयोजित केले जातात. त्या मेळाव्याच्या साहाय्याने शिकाऊ उमेदवारी रोजगार मिळतात. खाजगी कंपन्यांमध्ये कमीत कमी महिना दहा ते पंधरा हजार पगाराची नोकरी मिळू शकते. अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर जर विद्यार्थ्याला स्वतःचा व्यवसाय करावायचा असेल तर wiring contractor, motor rewinder, washing machine repairing, A C व रेफ्रिजरेटर रिपेअरिंग, मिक्सर व ग्राइंडर रिपेअरिंग, विद्युत उपकरणांची विक्री व सेवा, कंट्रोल पॅनल बनवणे अशा व इतर अनेक प्रकारच्या व्यवसायांच्या संधी उपलब्ध होतात. सध्याच्या काळामध्ये उपकरण दुरुस्तीमध्ये खूप वाव आहे. बरेचसे दुकानदार फक्त एकच उपकरण दुरुस्तीस घेतात. उदाहरणार्थ washing machine. Washing machine repairing करणारे दुकानदार फक्त वॉशिंग मशीन रिपेअरिंगला घेतात. वॉशिंग मशीनच्या किमती साधारणतः पंधरा ते वीस हजार असल्यामुळे त्यामध्ये तज्ज्ञ शिक्षक तज्ज्ञ इंजिनियर्सची किंवा टेक्निशियनची गरज असते. त्यामुळे हा एक व्यवसाय फायद्याचा होतो. तसेच ए सी व रेफ्रिजरेटर रिपेअरिंग हा सुद्धा चांगला व्यवसाय विद्यार्थ्यांना करता येतो. अशा प्रकारे इतर अनेक व्यवसायाच्या संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध होतात. आता आपण या विभागातील म्हणजेच इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या कोर्सचे विषय व त्यांना असणारी गुणपद्धती समजावून घेऊयात. इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमामध्ये सहा विषय असतात. त्यातील पहिला विषय मराठी हा असून त्याची ऐंशी मार्काची लेखी परीक्षा होते व वीस मार्काची तोंडी परीक्षा होते. ह्या वीस मार्क तोंडी परीक्षेचे वीस मार्क विद्यालयामार्फत दिले जातात. इंग्रजी विषय हा सुद्धा ऐंशी मार्काचा लेखी लेखी परीक्षा असते व याची तोंडी परीक्षा सुद्धा वीस मार्काची असते. ही तोंडी परीक्षेचे मार्क विद्यालयामार्फत दिले जातात. अशा पद्धतीने मराठी व इंग्रजी या विषयांची प्रत्येकी ऐंशी मार्काची लेखी परीक्षा व वीस मार्काची तोंडी परीक्षा अशी मिळून शंभर मार्कांची परीक्षा होते. तिसरा विषय हा पायाभूत अभ्यासक्रम हा असून या विषयामध्ये व्यवसाय करण्यासाठी कोणती कौशल्य आत्मसात करावीत याबाबतची माहिती असते. या विषयाची लेखी परीक्षा साठ मार्काची असून लेखी व वार्षिक कामाचे चारशे चाळीस मार्क विद्यालयात बहिस्थ परीक्षक येऊन देतात. उरलेले तीन विषय हे इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या शाखेचे electrical wiring, electrical domestic appliances व इलेक्ट्रिकल मशीन्स हे असतात. या तिन्ही विषयांची लेखी परीक्षा ऐंशी मार्काची असते व प्रात्यक्षिक परीक्षा एकशे वीस मार्कांची असते. प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये प्रकल्प, वार्षिक काम, जर्नल, औद्योगिक भेटी व ऑन जॉब ट्रेनिंग यांचेही गुण असतात. अशा प्रकारे तिन्ही तांत्रिक विषयांची परीक्षा प्रत्येकी दोनशे मार्कांची असते. या दोनशे पैकी मिळालेल्या मार्कांचे शंभर पैकी मार्कांमध्ये रूपांतर केले जाते. अशा पद्धतीने चारशे साठ मार्कांची लेखी परीक्षा व चारशे चाळीस गुणांची वार्षिक काम व प्रात्यक्षिक परीक्षा असते. यामुळे चारशे चाळीस गुणांची वार्षिक काम व प्रात्यक्षिक परीक्षा असल्यामुळे विद्यार्थी सहसा अनुत्तीर्ण होत नाहीत. कारण आणि परत याचा फायदा असा होतो की दहावीमध्ये तुम्हाला जेवढे टक्के मार्क पडलेले असतील त्याच्यापेक्षा कमीत कमी दहा ते पंधरा टक्क्यांमध्ये वाढ होते. अशा पद्धतीने हा अभ्यासक्रम इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय लाभदायक आहे व त्यांना स्वतःच्या पायावर उभा करणारा आहे. तरी विद्यार्थ्यांनी पुढील प्रवेश घेताना या अभ्यासक्रमाचा विचार नक्की करावा.